उंच उंच पर्वतरांगा, हिरवीगार वनराई, फेसाळ धबधबे आणि शांत रम्य वातावरण यामुळे सह्याद्रीचं हे क्षेत्र नेहमीच पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र राहिलेलं आहे. सह्याद्रीचं निसर्ग सौंदर्य पाहायला संपूर्ण भारतातील पर्यटक गर्दी करतात. सह्याद्रीच्या निसर्गरम्यतेत भर टाकतो तो इथला पावसाळा. मे महिन्याच्या कडक तापलेल्या उन्हामुळे त्रस्त जनता आणि तापलेली माती यांना एकच आस असते, ती वरुण देवतेच्या कृपेची. अशा वेळी हळूच थंड वाऱ्याची झुळूक येते. वातावरण थोडंसं ढगाळ होतं. सुसाट वारा सुटतो, एखादी वीज कडाडते आणि पावसाच्या शीतल सरींनी अवघा सह्याद्री न्हावून निघतो. आकाशाकडे पाहिलं की सप्तरंगांची किमया दाखवणारा इंद्रधनुष्य मनाला एक वेगळंच सुख प्रदान करतो. याच नेत्रदीपक इंद्रधनुष्याच्या छटा असलेला एक छोटा पाहुणा याच वेळी कोकणात येऊन धडकतो. ठेंगणा, सुबक, भली मोठी चोच आणि अगदी बाणाच्या वेगाने उडणारा हा छोटा पाहुणा म्हणजे तिबोटी खंड्या, अर्थात ओरिएंटल ड्वार्फ किंगफिशर म्हणजेच ODKF. ODKF खरं तर धीवर वर्गातला पक्षी. कोकणात आढळणाऱ्या किंगफिशरपैकी सर्वात लहान. हा पक्षी पावसाच्या आगमनाबरोबर कोकणातल्या नद्या, नाले, छोटे ओहोळ, बांध इथे आढळतो. पावसाळ्यात सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये मुक्तविहार करणारा हा पक्षी कोकणचा स्थानिक आहे खरा, पण कोकणातील विविध भागात हा स्थलांतरण करत असतो आणि सह्याद्री पर्वतरांगांमध्ये याचं आगमन होतं ते जून ते सप्टेंबरच्या महिन्यात. हा काळ म्हणजे ODKFचा प्रणय काळ. मादीला आकर्षित करण्यासाठी हा पक्षी मोहक नृत्य करतो आणि स्वतः शिकार करून आणलेलं खाद्य भेट देत असतो. यानंतर नर आणि मादी दोघेही घरटे बांधायला सुरुवात करतात. ओढ्याच्या काठाचा भाग, छोट्या मातीच्या भिंती आणि बांध अशा ठिकाणी आपल्याला ODKFची बिळं बघायला मिळतात. ODKFच्या विशिष्ट प्रकारचे घरटे करण्याच्या पद्धतीमुळे बिळात पावसाचं पाणी शिरण्याची शक्यता फार कमी असते. सोबतच घरट्यातील कचरा देखील बाहेर पडण्यास मदत होते.
ओडीकेएफच्या खाद्याचा विचार केला तर तो सरडे, पाली, खेकडे, कोळी, चौपाई, छोटे कीटक यांची शिकार करत असतो. शिकार करून जेव्हा हे खाद्य ते आपल्या पिल्लांना भरवतात, ते दृश्य अक्षरशः डोळ्याचे पारणे फेडणारं असतं. तर असा हा ओडीकेएफ म्हणजे निसर्गाचा एक अद्भुत आविष्कारच आहे. वन विभागाने काही भागात ठराविक अंतरावरूनच फोटोग्राफी करण्यास परवानगी दिली आहे, जेणेकरून या पक्ष्यांचा अधिवास अबाधित राहील. वन विभागानं काही भागात ओडीकेएफच्या फोटोग्राफीला बंदी सुद्धा केली आहे. तर एक सुजाण नागरिक म्हणून सह्याद्रीच्या दागिन्याला जपणं, त्याचं संवर्धन करणं आणि त्याचा अधिवास अबाधित ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे.